वांबोरी इथं भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडीचं आयोजन. आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी निमित्त माहेश्वरी पंच ट्रस्ट वांबोरीनं श्री विठ्ठल मंदिर वांबोरी इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या निमित्तानं गावातून पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीत अनेक विठुभक्त, महिला, वारकरी संप्रदायातील अनेक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित झाले. श्री विठ्ठल मंदिराची अतिशय सुंदर सजावट करण्यात आली होती. दिवसभर भजन, नामस्मरण, हरिपाठ, टाळनृत्य यासारख्या कार्यक्रमात श्री विठ्ठल मंदिर परिसर मंत्रमुग्ध झाला. गावातील व पंचक्रोशीतील येणाऱ्या सर्व भाविकांसाठी साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, केळी वाटप करण्यात आले. या प्रसंगी ट्रस्ट अध्यक्ष प्रकाशजी बिहानी, उपाध्यक्ष डॉक्टर अतुलजी झवर, सचिव महेशजी भराडिया, कोषाध्यक्ष किशोरजी बिहानी, ट्रस्टी विजयजी झवर, द्वारकानाथजी भराडिया, भरतजी टवानी, नंदकिशोरजी झवर, सागरजी भराडिया, विष्णुकांतजी बिहानी, सौ अचलाजी झवर, सौ मंजुषाजी झवर, सत्यनारायणजी बिहानी, प्रवीणचंद्रजी भराडिया, जितेंद्रजी झवर, राधेश्यामजी झवर, रतनलालजी भराडिया तसेच अनेक विठुभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेशजी झवर, विजूकाका झवर, महावीर कटारिया, शामभाऊ शर्मा यांनी खिचडी महाप्रसादाची व्यवस्था करून सहकार्य केलं. महिला ट्रस्टी अचला झवर व त्यांच्या सहकारी महिला यांचे टाळनृत्य आजच्या दिवसाचं विशेष आकर्षण ठरलं. हरिभक्त परायण ईश्वर महाराज कदम यांच्या ज्ञानाई गुरुकुलमधील विद्यार्थी देखील या दिंडीत सहभागी झाले होते.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधियेया. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
अंगारंगान सांधली ग, देही विठाई नांदली. गाठ अभंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
जिथे जाईन मी सोबतीला तू संगतीचा योग दिला, भक्तीची बोलून भाषा जगण्याचा लोभ दिला.
उन्हात पाऊस पाण्यात वाऱ्यात वाऱ्यात तू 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 ध्यानात मनात गणा गणात घरांगणात तू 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 माझ्या गाण्यात तू गाण्यात तू विश्वाच्या घरात तू.
माझा जिरा लाग्यो रे जी.
हरा सावरा लाग्यो जी.
नजरा अंबर नु जावे ते तारे विच तू ही दिसे जी.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला,
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
विठ्ठला
पुरा प्रपंच निनगेनो ನೀನೇ ನನ್ನ ಕನ್ನಡಿಗ.
शोभाई के राखे श्वासे शोभारिये के ठिकाना. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल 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 विठ्ठल.